मामा या बाहेर आता.
हा ये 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 ये.
काय लय पैसा पैसा करता, करोडपतीचा मालक झाला वे.
अरे झालाय तू कुठं मी कुठं, काय लेवल करायला लागला तू?
किती पैसा पाहिजे?
अरे किती पैसे पाहिजे?
एकदा निघत नाही म्हणून 10 लाख रुपये आणले. 10 लाख.
अरे 2 एकर जमीन नाही तुला, 10 लाख रुपये आणायला वय रे तू.
उद्या जगवार घेतोय, जगवार.
हम्म? असलं घरात आमच्या किती 50 जग पडल्या, तुला किती देऊ जग ती? हा.
जगाची भाषा करताय, मी गाडीची भाषा करतोय. मला काय कळणार आहे ती जगवार? तुम्हाला सवय लागली ते आल्टोची बोरेलो मध्ये फिरायची सवय. मला काय माहिती ती जगवार वाडी ह्या गाड्यांची नावं. तुम्हाला आत्ताच माझ्याकडून माहीत झालं असेल ही नावं. ह्या गाड्यात फिरणारी माणसं आम्ही.
हम्म. असं होईल.
तुम्ही फिरले ती हे आल्टो आणि बोलेरो हे माहिती तुम्हाला.
अरे पण तीच आम्हाला गाडी मोठी होती ना आमची. तुमच्याकडे काय होते तेव्हा सांग बरं तू. तुम्हाला 2 एकर जमीन नाही आता एक.
मी
हा.
ह्या लॉटरीत करोडपती झालो. काय काय पोरात भिकारी भिकायला लागल्यात,
आई लागल्यात आता आमच्या गावात मुस खेळतात, उतारा त्यांना खेळणाऱ्यांना. पण आम्ही
पण मी झालो ना आम्ही करोडपती. किती पैसे पाहिजे तुम्हाला? हे ओवाळतो तुमच्या नावा, ओवाळतो ही.
अरे अरे, पैसे अरे उधळून नका, सोपं नाही ना का उधळायला?
लय पैसा झालाय आता. उद्याच घेऊन येतो जगवार, येतो उद्या, जगवार मध्ये येतो उद्या.
उद्या
कशी देत नाही पोरगी बघू आता.
उधळू नको नका पैसे लागा. तुला काय माहिती अजून पैशाचं काम लागा भाऊ. बस आहे म्हणून सांग.
इथं काहीच नाही, लय पैसा आहे अजून.
बरं बाबा, तुला उद्या आमची आता आहे तू पोरगी द्यायची आमच्या काहीतरी कामाला, म्हणजे बसतोय आता ह्याच्यात कक्षात आमच्या पोरगी द्यायच्या.
समजलं ना? मग करोडपती झालो, करोडपती.
हा हा झाला झाला, हाय हाय, आता पोरगी देईन तुला. ए वैशाली यार बघ की लखन पट्टे झाला लागा, बाहेर ये बघ तू.
काय ऐकता त्यांचं तुम्ही? पुरीसाठी नाटकं करतो, त्यांनी आणले असते त्यांनी कुठून तरी व्याजाने पैसे, आणि तुम्ही लागले त्यांच्या नादात यायला.
अरे तू पैसे उधारतो ना तू बाहेर
अहो व्याजाने आणले असते.
यादानी का आणि जाते का एवढे पैसे उधाळायला यादानी 10-10 लाख रुपये.
अहो ते पुरीसाठी करते तसं, एक तर लोकांना पुरी भेटत नाही, त्यांनी व्याजाने पैसे आणले आपल्याला दाखवतेत आणि मग आपल्याला म्हणते ते की पोरगी द्या म्हणून.
अरे पण यादानी इतके पैसे आज मामाच्या डोक्यावरून आणि मामी डोक्यावरून वावळाय आणलेत पैसे, एवढे आणतात का यादानी वाटाय?
मामाच्या अंगावरून पैसे उधळते म्हणजे काहीतरी बघावंच लागणार आहे. चला मला बाहेर जाऊन बघावं लागतंय.
आता काय पोरगी द्या तुला हरकत नाही.
समजलं का नाही मग पैसा?
हा
अहो तुम्ही काय यांना पोरगी द्यायला लागले का? तुम्हाला काय पटत आहे?
का?
आम्हाला नाही वाटत यांनी पैसे.
अरे कोटी दिस मालक झालं.
करोडपती झालो आज, करोडपती.
तुम्ही तुम्ही खरे पैसे कमवले हे नाही मला खरं वाटत.
पैसाच मरणा माहिती उताट आलाय पैशाला. आज लाईन लागली या पोरींची गावात.
यांनी आणले असतील व्याजाने कुठून.
यादानी एवढे पैसे आणतात का?
अहो यांना पुरीसाठी यांनी पैसे आणले असतील.
आज पोरगी द्यायला कुणी बी तयार झाले, पण म्हणलं मामाचीच पोरगी करायची म्हणून इथपर्यंत आलोय.
मामाची करायची म्हणूनच याच्याने आणले असतील तुम्ही. मला नाही भरोसा वाटत.
मी मामाची करायची म्हणून आलोय, नाही तर मला आज लाईन लागली पोरींची.
मला काही कसं यकीन करू आणि कसं काय?
तुम्ही लय पाण्यात बघत होता ना मला.
आम्हाला लय पाण्यात बघत होता, आमची किंमत करीत होता.
कस काय मी खरं
किती पैसा पाहिजे?
कस काय खरं तुम्ही कुठून पैसे आणले एवढे?
किती पैसा पाहिजे? इथे लय कमी पैसा आहे.
काय केलंय तुम्ही हे असं काय करताय?
पैशात खेळतोय आज मी.
काही पिले बिले तर नाही ना?
2 कोटीचा मालक झालोय.
2 कोटी
ही 20 लाखाची ओवाळणी तुम्हाला, ओवाळणी ही.
काय करणार एवढ्या पैशाचं?
काय करणार? 35 एकर जमीन घेतली या आणि 1 कोटी रुपये तुमच्या पुरीसाठी लग्नासाठी ठेवलंय.
लग्नासाठी ठेवले?
मग तुमच्या पुरीसाठी ठेवलंय
लग्न.
आता पोरगी द्या, काय हरकत नाही आपल्याला, द्यायची म्हणजे द्यायची. आता
त्या 35 एकरात आहे ना, एका एकरात 100 टन ऊस निघतोय आज.
35 एकराचं किती पैसे झालं बघ मग. हा,
करा हिशोब. आज पैशात खेळतोय. तुम्ही लय हिनवीत होता ना, आज माझी पावर तुम्हाला दावली. अजून तर काहीच नाही, अजून लय कमवायचंय मला.
पोरगी द्यायला काय आता हरकत नाही. आज 20 लाख रुपये जर आपल्या वळत असलं तर पैसे पोरगी द्यायला काय हरकत आहे तेव्हा?
उद्या ना उद्या जगवा गाडीत येतोय मी इथं. जगवा अशा अशा गाड्या आहे ना किती कमी, लय स्वप्न आहेत माझे अजून.
हा, पोरगी द्यायला काय हरकत आहे? सोनाली,
तुम्हाला वाटते बा आता
ए सोनाली,
करोडपती झालोय आज मी, करोडपती. आणि अजून तर लय आपल्याला करायचंय.
हाय हाय हाय, ए
तुम्ही आणले कुठून पैसे पण?
अरे लॉटरी लागली.
मला लॉटरी लागली.
लॉटरी?
हा सोनाली,
यांना कशी लॉटरी लागली कुठून?
ए सोनाली,
तुमचं पोरग लावित असेल ना ती
काय
अहो आता आपल्या दोघांच्या ह्यानी हातात हात देऊन यांचं लग्नाचं हे करून टाकू. हा का लग्न ओके, दोघांनी सुखाने राहायचं आणि व्यवस्थित परपंच करायचा.
तयार आहे ना पण नक्की सखुशीने?
हा
आहे आता एवढे पैसे आम्हाला दिले होते, तयारच आहेत आम्ही.
हा मग काय, चला ओके, जावा तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी.
ओके ओके, हा ओके ओके.